Indrajit सावंतांना धमकी देणारा Prashant koratkar म्हणाला की तुमचे महाराज पळून गेले होते, त्यांचा बायोलॉजिकल बाप दुसराच होता, ब्राह्मण नसते तर महाराज वाचलेच नसते. आणि आज सत्ता ब्राह्मणांची आहे तेव्हा नीट राहा, नाहीतर परशुरामाचा भाला गोकसू. गृहमंत्री जागे आहेत का? आणि शिवप्रेमी मराठे यांचं काहीच वाकडं करू शकणार नाहीत. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा वारंवार अपमान केल्यानंतर सुद्धा आजवर काहीच ऍक्शन घेतली गेली नाही आणि म्हणून हे माजलेत. हा, जर कोरटकरच्या जागी अब्दुल असता ना तर या खोट्या शिवप्रेमींचं रक्त उसळलं असतं. रांझ्याच्या पाटलाच्या जायच्या यायच्या रस्त्यात याचं घर होतं काय की हा जाणवेधारी जंतू यापूर्वी Manoj jarange patil यांनाही बामणी कावा दाखवण्याची यांनी धमकी दिली होती. अरे Maratha समाज नुसता मुतला ना तर हे जानवेधारी जंतू आणि त्याच्या तंतूत अडकलेले विषाणू वाहून जातील. विषय सुरुवातीपासून सांगतो भावांनो, तर विक्की कौशल आणि ते रश्मिका मंदाना यांचा यांच्या अभिनयात झालेला उतेकरांचा छावा चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल, हा प्रकाशित झाला. त्या पिक्चरवर, त्या सिनेमावर अनेक क्रिया आणि प्रतिक्रिया आल्या. त्याच्यात इतिहास संशोधक Indrajit sawant यांनी या चित्रपटावर भाष्य करत त्या इतिहासाचा विपर्यास करण्यात आल्याचा असा हा दावा केला. ह्या छावा पिक्चरमध्ये इतिहासाचे वेगवेगळ्या पद्धतीने दर्शन झाले आहे आणि महत्वाचं म्हणजे त्यात सोयराबाई साहेबांना खलनायक दाखवण्यात आलाय आणि मुळात अण्णाजी दत्तू हे छत्रपती संभाजी महाराजांचे खरे खलनायक होते. विकिपीडियावर जो खोटा इतिहास लिहिला जात आहे तो काढून टाकण्याची गरज आहे असे ते यावेळी म्हणाले होते. अगदी बरोबर आहे त्यांचं, आम्ही समर्थन करतो या गोष्टीचं. अगदी काल परवा शिवजयंती निमित्त मी Kolhapur ला गेलो होतो तेव्हा सावंत सरांची भेट झाली. अतिशय अभ्यासू आणि प्रामाणिक माणूस असो. तर ह्या छावा पिक्चरच्या विरोधात भाष्य केल्याप्रकरणी Prashant कोरटकरनं इतिहास संशोधक Indrajit sawant सरांना धमकी दिल्याची अशी गंभीर बाब उजेडात आली आहे. आणि Indrajit sawant सरांनी सुद्धा या स्वतः या प्रकरणात एक ऑडिओ क्लिप व्हायरल केली आणि त्या ऑडिओ क्लिपमुळं इकडे सगळं वातावरण ढवळून निघालं. मुत्र मुख्यमंत्र्याचं नाव घेऊन Prashant koratkar नावाचा एक परशुरामी ब्रा धमक्या देत आहे आणि ह्यावर मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण या लोकांच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी किती विष भरलेला आहे हे आपल्या झोपलेल्या Maratha बहुजनांना समजावं म्हणून त्यांनी ही रेकॉर्डिंग व्हायरल केली आणि असं त्यांनी त्यांच्या वॉलमध्ये लिहिलं सुद्धा. तर या Prashant koratkar नावाच्या या व्यक्तीने सोमवारी मध्यरात्री बारा ते एक वाजताच्या सुमारास फोन करून सावंत सरांना घरात घुसून जीवे मारण्याची धमकी दिली. त्याने एकदा नाही तर तीन वेळा फोन करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पहिला फोन आल्यानंतर सावंत सरांनी हे प्रकरण काय गंभीर्याने घेतलं नाही, लक्ष दिलं नाही, फोन कट करून टाकला. पण दुसऱ्यांदा जेव्हा फोन आला तेव्हा या व्यक्तीने आपल्या सर्व मर्यादा ओलांडल्या. जिथं असेल तिथं घरी येऊन बघून घेईल, जिथं असेल तिथं ब्राह्मणांची ताकद दाखवून देऊ, तुम्ही कितीही मराठे एकत्र करा, आम्ही तुमच्या घरात घुसून मारू, असं सुद्धा या व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला ऐकायला मिळते. तुम्ही ती क्लिप ऐकलीच असेल, ऐकली का? ऐकली नसेल तर मी या व्हिडिओच्या एंडला टाकतो. तर Prashant koratkar नावाचा अत्यंत नीच मानसिकतेचा जातीवादी माणूस यांनी रात्री बारा एकला फोन केला म्हणजे नक्कीच हा दारू ढोसून असेल आणि सकाळी सकाळी याची उतरली.
पण तोपर्यंत सगळं व्हायरल झालं होतं. म्हणून या कोरटकरनं सकाळी स्पष्टीकरण देऊन माफी पण मागितली आणि सांगितलं की हा माझा आवाजच नाही, माझ्याजवळ सावंत सराचा नंबरच नाही, मी त्यांना ओळखत नाही, कोणीतरी माझ्यासोबत खोडसाळपणा केला, ए आयचा वापर केला, ए आयचा वापर करून आवाज काढला. म्हणजे हे ए आय कधीपासून शिव्या आणि धमक्या द्यायला लागलं व? मला जेवढी माहिती आहे त्याच्यात हे ए I artificial intelligence अजून एवढं प्रगतच झालेलं नाही आहे. एवढा परफेक्ट आवाज आणि नंबर मॉर्फ करूच शकत नाही. इंग्लिशमध्ये असतं तर मान्यही केलं असतं, पण हे मराठीत सगळे सहज लक्षात येते. वाली ये रे मैदान, घालीन स्वारी करीन तुला उताना. आणि एवढंच ऐकल्यावर मैदान सोडून पसार, हातभर फाटली. हे लोक निव्वळ फट्टू असतात. ताकद त्यांच्या फक्त जिभेत आणि कपट कारस्थानात आहे, बाकी गांड फाटकीच. माफीवीर परंपरेचे तोंडानी हागायचं आणि मग चाटायचं माफी मागून. माफीवीरांचे भक्त. अबे रामदासांनो, पावनखिंडीत जर तुझ्या रक्ताचे लढले असते ना तर फोनची रिंग वाजता तुझी चड्डी पिवळी झाली नसती. वयाच्या बत्तीसाव्या वयात ज्यानं दोनशेहून अधिक लढाया केल्या ना त्याला अय्याशी कशी जमेल रे भडव्यांनो. अय्याशी तुमच्या घरच्यांनी केली मुघल लोकांसोबत. या सर्व संभाषणाचा इथल्या Maratha आणि सर्व बहुजनांनी गांभीर्याने विचार करावा, कारण आजही शिवराय आणि संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, यांच्याबद्दल यांच्या मनात किती द्वेष आहे ना हे सरळ सरळ स्पष्ट होते. महापुरुषांबद्दल पोटात विष असणारेच असे बोलू शकतात, कारण आपल्या महापुरुषांनी यांना कधीच भीक घातली नाही हो. पण आत्ताची जी पिढी आहे ना ती या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळे निव्वळ पांचट आणि धर्मांध बनताना दिसत आहे. अशा नागांच्या नांग्यांना जागेवर ठेचण्याची गरज आहे. निषेध नोंदवा, जाब विचारा. भटाळलेल्या बहुतांश मराठ्यांना आणि भटाळलेल्या बहुतांश बहुजनांना तथाकथित बेगडी हिंदुत्वाच्या नावाखाली सनातनी मनुवाद्यांना सत्तेत बसवण्याची आणि स्वतःवर चढून घेण्याची जाम हौस होती. आणि त्याचाच परिणाम म्हणजे राहुल सोलापूरकर आणि आता हा Prashant koratkar यांच्यासारखे पायपोस किमतीचे पण सत्ता आल्यामुळे माजलेले हरामी कुत्रे उठसूट तुमचा आमचा स्वाभिमान, अभिमान, अस्मिता असणाऱ्या, आदर्श असणाऱ्या महापुरुषांची अगदी राजरोसपणे अपमान करत सुटले. Bhajap, R S S, Sambhaji Bhide यासारख्या ब्राह्मणवादी संघटनांसाठी काम करणाऱ्या मराठ्यांनो, तुम्ही किती मूर्ख आहात हे पहा. तुम्हाला कामाला लावून हे मराठ्यांचा द्वेष करणारे लोक आता आपल्या मायबापावर, आता आपल्या दैवतावर येऊन ठेपलेत आणि घरात घुसू मारू म्हणणारा कोरटकर आता फोनही उचलायला तयार नाही. या अशा व्यक्तींना वाळीत टाकायला पाहिजे, धिंड काढायला पाहिजे, भोंगळ करून हाणलं पाहिजे, सह्याद्रीच्या जंगलात सोडून द्यायला पाहिजे नागडं करून. इतक्यानी काहीच होणार नाही. भामट्या, तू खरंच परशूच्या बियाचा असेल ना तर ये समोर. ध्यानात ठेवा भावांनो, जेम्स लेनच्या पुस्तकातील ज्या मजकुरामुळे भांडारकर घडलं होतं ना, त्या मजकुराचं जाहीर समर्थन या Prashant koratkar विकृताने केलं आहे. याला आत्ता धडा शिकवला नाही ना तर असे हजारो विकृत उद्या जाहीर बदनामी करायला धजावतील.
रामचंद्र मधला अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं, हे हे लक्षात ठेवा तुम्ही.
कुणी वाचवलं
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर, who is the biological father of Shivaji, सांगा ना मग लोकांना.
कधी शिवी दिली? ब्रिटिशांचा नाही. ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का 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 तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
Who is biological, तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोललाय लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही Kolhapur ला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा, होय का?
तुम्ही तुम्हाला वाटत Maratha मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होतं तर, कळलं?
हम्म हम्म
ब्राह्मणांची अवकात काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती Maratha एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या लोक, या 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 या, दम असेल तर या.
हा, समजलं? एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक त्यात. हो का?
नाही तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष, इतका?
ऐका ऐका ओ, तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं Prashant koratkar, गुगलवर सर्च करा.
Prashant koratkar.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात.
ए माझं तुझ्या
ए हॅलो,
माझं
हा बोल.
तुझ्या भें साले हरामखोर, रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला. ब्राह्मणाला बोलशील ना, भें तुझी गांड टाकीन, लक्षात ठेव.
हा
तुझ्या तुझ्या Kolhapur ला येऊन माहीत मार.
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना, ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाठ घुसवील माझं, हे लक्षात ठेव.
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, तुला तिथे येऊन मारील.
बघ, परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा पराभव केलाय.
काय श्रीराम नाही तुम्ही साले माझ लोक आहे, तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता, हरामखोर हो.
<laughs>
तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून माझं तुम्ही लोक आहे साले हरामखोर हो.
असं कोणी सांगितलं? कोणी सांगितलं? तू जे काय बोललायस की नाही?
तुमची अवकात नाही हो. तुम्ही काय करता साला?
<laughs> अरे मूर्खा, <laughs>
इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे तुझ्या घरात येऊन मारील माझा, जास्त करू नको.
ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशी ज्या, हे बा लक्षात ठेव, याच्या हे बा याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या चॅनल सोडून मारेल तुला.
बघ बा बामणाबद्दल ए फायदा ए काही जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी. चल संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय अण्णाजी दत्तूला तुझ्या.
हे माझा तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो. तुम्ही काय सांगता मला? अबे माझा तू साल्या, तुझ्या हत्ती तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs>
तू काय सांगतो संभाजी महाराजा मारलं माझं, दुसरं सांग ना तू.
दी की बघूया. <laughs> तुझ्या पायी देऊन मारलंय संभाजी राजाने आमच्या तुझ्या अण्णाजी दत्त.
अबे मारलं माझं
हा तुझी लायकी कळते, उद्या भेटू.
हरामखोर. काय भेटू तू सांगतो साल्या हराम नको करू या माझा साल्या सांगतो तू हरामखोरा मला.
ओके. तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्या तुझ्या तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे तुला, तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरात थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुझं तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ हे बघ हे लई शहाणा आहेस तिथं नागपूरमध्ये बसून बोलू नको.
हरामखोरा. ते माझा तुझ्या माया हरामखोर, तुझं तुझी तर काय हा
हे बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय. काय माझ्यावरती संस्कार नाहीत तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे काय सगळ्या शिव्या.
तू तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, मा तुझे काय संस्कार आहे? ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का? तुमची औकात आहे का?
ए शहाणा आहे तू, जा फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?